की आमचे वीर सर दोन्ही पायाने अपंग असताना देखील त्यांची जी मागणी आहे ती शासन दरबारी मारण्यासाठी चारशे किलोमीटर अंतरावरून त्या थेट आझाद मैदानावर आलेले आहेत. निदान आमच्या युवाकडे न बघता या अपंग व्यक्तीकडे बघून तरी तुम्ही आमचा कार्यकाळ वाढवून द्यावा अशी एक यांच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. आपण थेट आझाद मैदान मुंबई येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला वीर सर भेटलेले आहेत. तर बघूयात आपण त्यांच्या काय मागण्या आहेत शासनाकडे.
माझी शासनाकडे हीच मागणी आहे की शासनाने आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर आ- अकरा महिन्याचा अ, का कालावधी वाढवून देऊन म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवावे, कारण आता गेले सहा महिन्या महिन्यामध्ये आम्ही शंभर टक्के आमचे योगदान ते शासनाला दिलेलं आहे. आता आम्हाला त्याच्या शिवाय पर्यायच नाही. आम्हाला शासनाने आता कॉन्ट्रॅक्ट बेसवरच अकरा म- महिने महिने महिन्याचा कार्यकाळ देऊन.
सर, तुम्ही ज्या आस्थापनेला काम करता तुम्हाला त्या ठिकाणी मानधन काय मिळते?
त्या ठिकाणी मानधन आम्हाला दहा हजार मिळते.
आणि तुमचा उदरनिर्वाह होतो का संसाराचा त्या दहा हजारामध्ये?
नाही, दहा हजारामध्ये काय होतं? अशी अशी माझी माझी मागणी हीच आहे की अं, वीस ते पंचवीस हजार मा- मानधन मिळालं पाहिजे, कारण असे खूप आपले बांधव आहेत की ते जिल्हा जिल्ह्याबाहेर काम करतात, जो आपला आहे तो म्हणजे ट्रेनिंग शिक्षक म्हणून त्यांचा दहा हजारामध्ये कसा उदरनिर्वाह होणार?
काय मागणी असेल तुमच्या आणखी त्या संदर्भात? अगदी बरोबर आहे सर. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी शासनापर्यंत एक सांगू इच्छितो.